Doctor Premanand Nagtode, Principal, Gaikwad Patil College of Engineering and Technology, Nagpur. आमच्या कॉलेजमध्ये 10 आणि 11 ऑक्टोबर रोजी नॅशनल लेवलची कॉन्फरन्स जी AICTने स्पॉन्सर केलेली आहे, त्याला AICT वाणी कॉन्फरन्स असं म्हटलं जाते, ती संपन्न होत आहे. या कॉन्फरन्ससाठी नॅशनल लेवल कॉन्फरन्स असल्यामुळे देशाच्या विविध भागातून याच्यामध्ये पार्टिसिपंट येणार आहेत आणि ते आपले पेपर या कॉन्फरन्समध्ये पब्लिश करणार आहेत. तसेच या कार्यक्रमाला जे चीफ गेस्ट आहे, कीनोट स्पीकर आहे, ते आपल्या निरी या राष्ट्रीय स्तरावरील प्रयोगशाळेचे शास्त्रज्ञ आहेत. अनेक नामवंत अकॅडमिशियन तसेच इंडस्ट्री एक्सपर्टसुद्धा या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. तरी आमच्या या कार्यक्रमाला आपल्या मार्फत जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी अशी मी या प्रसंगी विनंती करतो आहे. Thank you, thank you.
आणखी कोण आहे? बोला. कोण बोलत आहे? हा, बोला, नाव सांगा. या मधात या, मधात या. अरे बोलत आहे का? हा, बोला.
नाव बोलायचं.
हा, या.
मी डॉक्टर कांचन गोपाल, तुळशीरामजी गायकवाड पाटील कॉलेज ऑफ इंजीनियरिंग अँड टेक्नॉलॉजीला असिस्टंट प्रोफेसर आहे आणि मी ही जी AICT वाणी नॅशनल कॉन्फरन्स आहे याची मी कोऑर्डिनेटर आहे. आणि मला सांगायला एक म्हणजे आनंद होतो आहे की आम्हाला AICT वाणीनी सिलेक्ट केलं या कॉन्फरन्ससाठी. आणि ही जी आपली कॉन्फरन्स आहे ती आपली बायलिंग्वल कॉन्फरन्स आहे, त्याच्यात आम्ही मराठी लँग्वेजला पण भाषेला प्रमोट करणार आहोत. तर आम्ही जे रिसर्च पेपर्स पण घेणार आहोत ते आम्ही बायलिंग्वल लँग्वेजमध्येच घेणार आहे, म्हणजे दोन भाषांमध्येच घेणार आहोत. आणि मला आनंद होतोय की हे आम्ही ऑर्गनाईज करतो आहे आता येत्या 10 आणि 11 ऑक्टोबरला आमच्या कॉलेजला.
आणखी कोण बोलत आहे? या कोण?
सभी को मेरा नमस्ते. मैं नादिर हुसैन, फर्स्ट ईयर डीन, और मुझे बताते हुए खुशी हो रही है कि ये जो 2 डेज नेशनल कॉन्फ्रेंस है, ये हमारे फर्स्ट ईयर डिपार्टमेंट को मिला है, Department of Basic Science and Humanities. इसमें हमारे सभी डिपार्टमेंट का बहुत सहभागी और बहुत ज़्यादा कंट्रीब्यूशन है. हमारे यहाँ टोटल 10 इंजीनियरिंग की ब्रांचेस है और MTech, MBA, MCA, polytechnic और इन सभी ने मिलकर इस कॉन्फ्रेंस को सक्सेसफुल बनाने के लिए बहुत मेहनत की है. हमारे कांचन मैडम, हमारे स्वप्नाली कारेमोरे मैडम, इन्होंने इस कॉन्फ्रेंस के लिए काफ़ी मेहनत की है और हम आशा करते हैं और हम ये आश्वासन देते हैं कि कॉन्फ्रेंस 2 दिन की सक्सेसफुल होगी. Thank you.
आणखी बोला.
नाव सांगा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी doctor Swapnili Kanmore, HOD Computer Science and Engineering, Tulshiram Gaikwad Patil College of Engineering. सर्वप्रथम मी माझे मॅनेजमेंट मोहन गायकवाड पाटील, त्यानंतर व्हाईस चेअरमॅन आकाश गायकवाड पाटील आणि संदीप गायकवाड पाटील ट्रेझरर यांचे खूप खूप धन्यवाद करते, कारण त्यांनी आम्हाला या कार्यक्रमासाठी फार प्रोत्साहित केलं. आमचे कॉलेजचे प्रिन्सिपाल सर प्रियन नागतोडे नेहमीच आम्हाला कार्यक्रमासाठी प्रोत्साहित करतात आणि त्यांच्या सपोर्टमुळेच आज आम्ही ही जी टीम आहे नॅशनल कॉन्फरन्ससाठी ती आम्ही सक्सेसफुली हा कार्यक्रम घेऊ शकतो आहे. नेहमीच हे आमच्या पाठीशी आहे. तसेच या कार्यक्रमाला लाभलेल्या चीफ गेस्ट सुनंदा ताई बजाज या असिस्टंट कमिशनर आहे डेव्हलपमेंट, स्किल इनोव्हेशन अँड इंटरप्रिनरशिपच्या, त्यांचेही मी खूप खूप आभार मानते की त्यांनी आमच्या या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून येण्याला संमती दिली. तसेच मनोज कुमार पांडा हे रमण सेंटरचे डायरेक्टर आहे, ते गेस्ट ऑफ ऑनर म्हणून आम्हाला लाभलेले आहे. तसेच सगळ्या कीनोट स्पीकर, सगळे सेशन चेअर आणि सर्व जे ज्यांनी आम्हाला प्रत्यक्षित किंवा अप्रत्यक्षितपणे या कार्यक्रमासाठी सपोर्ट केला त्यांची मी आभारी आहे. आणि मी सर्वांना खूप आनंदाने आणि खूप प्राऊडफुली आमंत्रित करते आमच्या या AICT sponsored, AICT Vani sponsored national कॉन्फरन्ससाठी 10 आणि 11 ऑक्टोबरला. धन्यवाद.
बोला, काय नाव आहे आपलं?
मी doctor Snehal Abhyankar, Dean Skill Development Cell. मला सांगताना खूप आनंद होतोय की या कॉन्फरन्समध्ये आम्हाला देशभरातून 150 पेपर, शोधप्रबंध मिळाले आहेत. याच्यामध्ये आम्ही शाश्वत वातावरण आणि वातावरणातील बदल याच्यावर आम्ही चर्चा सत्र आयोजित केलं आहे. त्याच्यामध्ये विविध नामवंत संस्थांचे, जसे विश्वेश्वरय्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, नीरी याचे सायंटिस्ट आणि इंडस्ट्रीमधून पण त्याच्यामध्ये लोकांचा सहभाग राहील आणि त्यातून निघालेले निष्कर्ष या शोधप्रबंधात येतील आणि त्याचे जे फायदे आहेत ते पूर्ण सोसायटी, समाजाला होईल. या 2 दिवसाच्या कॉन्फरन्ससाठी आमच्या कॉलेजमध्ये हे आयोजन करण्यात आलं आहे. त्यानिमित्ताने आमच्या कॉलेजमधला संपूर्ण परिसर आणि ह्या सगळ्या लोकांना बघता येईल आणि एकंदरीतच आम्ही याच्यासाठी आमच्या संपूर्ण मॅनेजमेंटचे आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Mamata Takarkhede, Head of the Department. यापूर्वी देखील फर्स्ट इयरने कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि पुढे पण असेच घेत राहू. मी धन्यवाद करते AICT आणि माझ्या मॅनेजमेंटला, त्या सगळ्या हेड्सचा आणि तिथल्या प्राध्यापकांचा आम्हाला तो आहे आणि निश्चितच मला गॅरंटी आहे की आमचा कॉन्फरन्स चांगला होणार आहे. 10 आणि 11 तारखेला मी सगळ्यांना आमंत्रित करते आहे की प्रत्येकाने यावं आणि आमची कॉन्फरन्स बघावी. धन्यवाद.